आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
भीषण स्फोटाने भाळवणी हादरली. भाळवणीतील फटाका कारखान्यात भीषण स्फोट, दोघेजण गंभीर जखमी. खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे मुल्ला फायर वर्क्स या शोभेच्या दारूच्या कारखान्यात सकाळी 10 वाजता शोभेच्या दारूचा मोठा शक्तिशाली स्फोट झाला. हा स्फोट एवढा शक्तिशाली होता की याच्या आवाजाने भाळवणी गाव आणि त्याच्यापासून 5 किलोमीटरची जमीन हादरली. गाड्यांच्या काचांना तडे गेले, तर गावातील घरांमध्ये असणारी कपाटातील सर्व भांडी खाली पडली आणि या भीषण स्फोटामध्ये दोघेजण गंभीररित्या जखमी झालेले असून आफताब मनसूर मुल्ला आणि अमीर मुल्ला अशी त्यांची नावे आहेत. या स्फोटाची माहिती मिळताच बघ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.